मित्रांनो, आम्ही मंदिरात चाललो, तुम्हाला यायचंय का?
ते इस्कॉनचं आशियामधलं दोन नंबरचं सगळ्यात मोठं मंदिर आहे आणि मला वाटतं आपल्या नवी मुंबईमधलं सगळ्यात मोठं मंदिर असावं.
<laughs>
इथेच आहे. ती आम्हाला रस्ता दाखवते, आम्हाला माहित नाही.
हम्म. मित्रांनो, दोन किलोमीटर गाड्यांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि माणसांच्या पण रांगा आहेत ना अशा एक एक किलोमीटर लागलेल्या आहेत. हे बघा.
मित्रांनो, आम्ही मंदिरात चाललो, तुम्हाला यायचंय का?
हो, यायचंय सगळ्यांना.
बरं या.
किती छान दिसते बघा आमची बाई. हे बघा, हे बघा, हे बघा, दाखव.
सुप्रभात मित्रांनो. अं, नुकतंच पंधरा जानेवारीला आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते खारघर येथे असलेले इस्कॉनचे अं, श्री राधाकृष्ण मंदिर याचं उद्घाटन झालेलं आहे आणि ते इस्कॉनचं आशियामधलं दोन नंबरचं सगळ्यात मोठं मंदिर आहे आणि मला वाटतं आपल्या नवी मुंबईमधलं सगळ्यात मोठं मंदिर असावं. तर आम्ही अं, चाललो आहोत दर्शनाला. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अत्यंत सुंदर असं मंदिर आहे. आम्ही पूर्ण मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करू.
हा आहे मित्रांनो उत्सव चौक खारघर. झालं आता मंदिर इथून जवळच आहे.
मम्मा, येतं मंदिर मम्मा.
<laughs>
इथेच आहे.
हा.
ती आम्हाला रस्ता दाखवते, आम्हाला माहित नाही.
हम्म.
आलं आपलं मंदिर.
हो, हे बघा मित्रांनो, समोरच मंदिर आहे. मित्रांनो, दोन किलोमीटर गाड्यांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि माणसांच्या पण रांगा आहेत ना अशा एक एक किलोमीटर लागलेल्या आहेत. हे बघा, कारण नुकतंच उद्घाटन झालेलं आहे मंदिराचं आणि जवळपास नवी मुंबईतले सगळे लोक आलेले आहेत. आणि आमच्या सोबत ही आमची खोडीची लेक असल्यामुळं आम्ही एवढ्या रांगेमध्ये उभं नाही राहू शकत मित्रांनो, कारण ही लगेच वैतागणार, चिडणार, चिडचिड करणार. हे बघा, ट्रॅफिक पण लागलं इकडे सगळं, भरपूर गर्दी झालेली आहे. आणि गाड्यांच्या तर लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. ते बघा, तिकडे पार्किंगला रांगा लागलेल्या आहेत आणि ह्या बाजूला पण. मग आता एवढ्या रांगेमध्ये उभं राहायचं बघ मग.
राहू ना, काय नाही. मी तिला खायला वगैरे आणलंय.
किती रांग आहे बघ ना तू, किती मोठी लाईन आहे बघ ना. ती शांत राहणार आहे का? असं आहे ना.
वर पण कसलं हे.
हे बघ, एवढ्या सगळ्यांच्या चप्पल वगैरे ते तिथं काढणार, मग नंतर असं आहे. ते काय आतमध्ये मंदिरात भरपूर पब्लिक आहे.
इथे फुल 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 फुल.
ही मागची बाजू आहे मित्रांनो मंदिराची. चला चला. हे बघा, इकडं वरती आपल्या हिंदुस्थानातील वेगवेगळ्या भाषेमध्ये हरे कृष्ण हरे राम असं कोरलेलं आहे. ही आहे श्री राधाकृष्ण यांची मंदिरातील सुंदर मूर्ती आणि बाजूलाच प्रभू श्री सीतारामांची सुंदर अशी मूर्ती आहे. मंदिराच्या चारही बाजूला भगवद्गीतेतील प्रसंग असे कोरलेले आहेत, पण अजून त्याचं काम थोडं बाकी आहे. मंदिराची समोरील बाजू ही अशी दिसते. बाबू आंघोळ करते का? बाबू जाते का आंघोळ करते का? कर आंघोळ जा, चल आंघोळ कर जा. अरे मला ढकलते. मित्रांनो, या बाहेर सोडलेल्या चपलावरून तुम्हाला कळेल की आतमध्ये किती गर्दी आहे ते.
तर मित्रांनो, खूप छान दर्शन झालंय. खूप गर्दी होती, म्हणजे आज रविवार असल्यामुळे सगळे, मला वाटतं नवी मुंबईचे जवळपास सगळे, अर्ध्याहून जास्त तर नवी हो नवी मुंबईचीच लोक होती.
सगळेच लोक आले होते.
आणि ती जी लाईन होती ना मगाशी, आणि गाड्यांची लाईन अशी एक किलोमीटर पर्यंत, तर ती चप्पल काढण्यासाठी लाईन होती. आम्हाला वाटलं तर एवढी गर्दी, आमचं काय दर्शन होत नाही, कारण ही ही खोडीची लेक काय गप्प बसेल असं वाटलं नव्हतं. पण आम्ही तिथे गेलो तेव्हा कळलं की अरे इथं चपलेची लाईन आहे. मग आम्ही गाडीतच चप्पल काढली आणि विदाऊट चप्पल गेलो. <laughs> खूप छान कीर्तन चालू होतं तिथे, मस्त एकदम, आणि एकदम प्रसन्न वातावरण होतं.
आणि गर्दी भरपूर होती मित्रांनो, पण छान वाटलं, कारण आता नवीनच ते ओपन झालेलं आहे, त्यामुळे जवळपासचे सगळेच लोक आले होते, तर एक मस्त वाटलं.
हो हा हो.
तर मित्रांनो, आम्ही आता जेवणासाठी दक्षिणादी हॉटेल इथे चाललेलो आहे, जे साऊथ इंडियन फूडसाठी स्पेशल आहे. चला तर.
समोरच ठेवलेलं एवढं मोठं मेनू कार्ड पाहून माझे तर डोळेच फिरले. बायकोला म्हणलं तूच मागव बाई. मग आम्ही असा मेदूवडा, छोट्या छोट्या इडल्या, उपमा, शिरा आणि असा डोसा मागवला. इकडं माझी गुणाची लेक तर स्वतःच्याच हाताने खात होती. नंतर कर्ड राईसमधली मिरची पण या डेंजर लेकीने अशी चाटून खाल्ली आणि आम्हालाही म्हणत होती तुम्ही पण खा म्हणून. आणि असं मम्मीला बळजबरी मिरची खाऊ घालत होती. लेकीला असा दहीभात खूप आवडला बरं का. जेवण झाल्यावर आम्ही मस्त अशी कडक कॉफी पिलो. बबू, आपण मम्मीला जर जेवायला नसतं नेलं ना तर मम्मी तुझ्यासारखी हातपाय खोडून बसली असती. <laughs> तर मित्रांनो हे बघा, आम्ही आता जेवून आलेलो आहेत आणि इकडे बघा अजून पण अशी गाड्यांची पार्किंग वगैरे आहे. हे बघा किती गाड्या आहेत बघा, दोन्ही बाजूने किती गाड्यांची पार्किंग आहे. हा बघा कसा उरफाटा बसलाय. <laughs> आता लाईन जरा कमी झाली आहे कारण आता मंदिर बंद होतं आणि डायरेक्ट चार वाजता उघडतं, तरी पण लोक इकडं आहेतच अजून. तर मित्रांनो इस्कॉन ही जी संस्था आहे ना, ती आपल्या भारतातील कुठल्याही राज्यावर जर कुठलीही विपत्ती आली तर त्यामध्ये ते मदत करण्यासाठी सर्वांना पुढे असतं. डोनेशन मधून ते मित्रांनो काही ट्रायबल भागामध्ये शाळा झालं, दवाखाने झालं, अशा भरपूर साऱ्या गोष्टी त्या करत असतात. आपण युट्यूबला देखील पाहिलेलंच आहे. आणि शेवटी लोकांसाठीच ते त्या डोनेशनचा उपयोग करतात. मंदिरं बांधतात. आता मंदिर बांधल्यानंतर त्याचा कित्येक लोकांना फायदा आहे बघा, कारण आजकालच्या जीवनामध्ये तुम्हाला शारीरिक त्रास जर कुठून उत्पन्न होत असेल तर तो इथून आपल्या मेंदूमधून. कारण स्ट्रेस झालं, ताणतणाव झालं, ह्या भरपूर गोष्टी असतात आणि अध्यात्माच्या मार्गामधून कुठेतरी त्या व्यक्तीचा स्ट्रेस, ताणतणाव दूर होतो. आणि स्ट्रेस, ताणतणाव दूर झाला की तुमचे ऑटोमॅटिकच जे काही आजार आहेत ते कमी व्हायला त्याची मदतच होते. तर मित्रांनो आता घरी जाऊन आहे ना आम्ही एक जबरदस्त व्हिडिओ रेकॉर्ड करणार आहे, तो आपल्या मुक्ता नितीन या चॅनलवर येणार आहे, त्यामुळे आपल्या त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर.